नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाची नवीन agristack योजना ही सोळा बारा दोन हजार चोवीसपासून मोहिमेस सुरुवात होणार आहे. या योजनेमध्ये आपले आधार कार्ड हे आपल्या सातबारा उतार्याशी लिंक करण्यात येणार आहे. यासाठी आपल्या आधार कार्डशी मोबाईल लिंक करणे आवश्यक आहे. जे शेतकरी आधार कार्ड सातबारा उतार्याशी लिंक करणार नाहीत त्यांना पी एम किसान योजना, सोसायटीचे कर्ज, पीक विमा, पीक कर्ज, दुष्काळी अनुदान व अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे रब्बी हंगामाची पीक पाहणी केली नसेल त्यांचे आधार कार्ड सातबारा उतार्याशी लिंक केले जातील. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली रब्बी हंगामाची ई पीक पाहणी देखील ॲपद्वारे करून घ्यायची आहे. agristack योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता फार्म I D मिळणार आहे. सोमवारपासून या योजनेची अंमलबजावणी होणार सुरुवात. गावनिहाय तीन दिवस विशेष कॅम्प आयोजित केले जाणार आहे. तर राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या चोवीस ऑक्टोबर रोजीच्या शासन निर्णय निर्णयानुसार लातूर जिल्ह्यातील सोमवार सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून agristack योजना राबविण्यात येणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र क्रमांक देण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक गावात कॅम्प आयोजित केले जाणार आहे असून या कॅम्पमध्ये गावातील शेतकऱ्यांना उपस्थित राहून आपला शेतकरी ओळखपत्र क्रमांक तयार करून घ्यायचा आहे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये शेतकऱ्यासाठी तीन पायाभूत माहिती संच तयार करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांना व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न माहिती संच, हंगामी पिकाची माहिती संच आणि भू संदर्भीकृत भूभाग असणे, गाव नकाशे याची माहिती संच असा माहिती संचाचा यामध्ये समावेश आहे. असे agristack योजनेमध्ये अपेक्षित काय फायदे असतील? तर पी एम किसान योजनेसंदर्भात अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यक अटी पूर्ण करण्यामध्ये सुलभता येईल व तसेच पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र ला सर्व लाभार्थ्यांना समाविष्ट करून घेण्याचा सहाय्य मिळेल व तसेच शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड, कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड, शेतीच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून यामध्ये देखील सुलभता येणार आहे. व तसेच पीक तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शेतकऱ्यांना देय नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना पिकाचे सर्वेक्षण करण्यास देखील सुलभता येणार आहे व किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांना नोंदणी ऑनलाईन पद्धतीने होऊ शकणार आहे. अशा प्रकारे शासनाने ही योजना बीड जिल्ह्यामध्ये गतवर्षी प्रायोगिक तत्वावर राबविली होती. त्यानंतर शेतकरी ओळखपत्र क्रमांक प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांना अवघ्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये ऑनलाईन पीक कर्ज उपलब्ध करून देणे शक्य झाले. अशा प्रकारे ही योजनेची अंमलबजावणी.